नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता इथे सकाळचे ना 7:30 वाजलेले आहेत आणि आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला आज आहे ना दुसरा गुरुवार आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत तिरुपतीला, म्हणजेच वरती तिरुमाला, म्हणजे तिरुपती बालाजी यांचं दर्शन घ्यायला. तर छानपैकी आमचं सगळ्यांचं आवरलं, म्हणजे माझे अजून केस आवरायचे मला, आणि रुचिकाचं आवरलं इथं. आणि हे तिघं जण खाली नाश्ता करायला गेलेले आहेत. आणि आज मला उपवास आहे, गुरुवार आज, त्याच्यामुळे. आणि म्हणजे मी नाश्ता वगैरे नाही करणार, कॉफी वगैरे असं काहीतरी घेईल. आणि छानपैकी आता इथे मी ना साडी घातली आहे, मी तुम्हाला दाखवते माझी साडी, मी तुमच्यावर शेअर करते. आणि आज दिवसभरामध्ये काय काय होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. आणि आता वरती गेल्यानंतर काय काय शूट होते, म्हणजे मंदिरात तर नाहीच आहे, म्हणजे फोन अलाउड नाहीच आहे, पण बाकीचं काही जे आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर आता आहे ना चला, आणि काय जी काही माहिती आहे मी तुम्हाला आहे ना व्हिडिओ मार्फत देणारच आहे. तर आज यांचा बर्थडे पण आहे आणि दर्शन आमचं आहे ना माझ्या मते 11 वाजता दर्शन आहे आमचं, त्याच्यामुळे आम्ही ना थोडंसं लवकरच लाईनमध्ये लागणार आहोत, म्हणजे कसं गर्दी पण होते ना खूपच, त्याच्यामुळे. तर चला बघू शकता, ही आहे माझी साडी, कशी वाटली नक्की सांगा मला. दुसऱ्यांदा घातली मी ही साडी, हलकी फुलकी आहे जरा, म्हणून मग हीच वेअर केली आहे मी. चला चिटकला. आता इथे आमचा, हा चला पटकन.
गिफ्ट शॉपमध्ये जायचं.
बरं चला, तर चला, मी आता चालले की स्टॉप करत चालायचं आमचं, म्हणजे चालायचं का म्हणजे आमचं इथे नाश्ता झाला आहे सगळ्यांचा आणि मी फ्रुट्स आणि कॉफी घेतली आहे. तर चला, आता आमची गाडी आली आहे आणि आम्ही आता चाललो आहे. नाही बेटा, आता वेळ नाही, तिथून आल्यानंतर. ठीक आहे.
तर आता आम्ही निघालो आहोत तिरुमला म्हणजेच तिरुपती बालाजी यांचं दर्शन घ्यायला. तर ते थोडंसं वरती आहे. तर त्याला आहे ना सप्तगिरी पर्वत असं पण म्हणतात, कारण की ते 7 डोंगरांनी बनलेलं आहे. तिथं बालाजींचं मंदिर आहे. तर आता आपल्याला वरती जायचं आहे. तर आता आम्ही इथे गाडीमध्ये बसलो आहे, म्हणजे ही गाडी आम्ही रेंटने घेतलेली आहे. आणि थोडंसं पुढं गेलं ना की ही जी आहे ना ही एंट्री आहे. आणि मग ज्यांना आहे ना पायी जायचं आहे म्हणजेच पायीवारी करायची आहे त्यांना आहे ना म्हणजे इथून आहे ना सुरुवात होते, म्हणजे वरती जाण्यासाठी तिरुमला म्हणजेच बालाजींचं दर्शन घ्यायला. तर मग ती इथून सुरुवात होते. त्याला आहे ना अल्पिरी म्हणतात. ही जी पहिली पायरी तुम्ही जी बघतायत ना तिथंच आहे ना पूजा वगैरे करतात. पहिल्या पायरीवर छानपैकी नारळ वगैरे फोडतात आणि मग सुरुवात करतात इथून पायी जाण्यासाठी. आणि इथं आहे ना म्हणजे मध्ये मध्ये ना छान अशी सुखसुविधा पण आहे आणि मधून आहे ना असं डोंगर वगैरे लागतं, तर साईडने ना असं जाळी वगैरे पण लावलेली आहे. आणि म्हणजे कसं इथं आहे ना प्राणी वगैरे पण असतात. तर थोडीफार अशी सुखसुविधा केलेली आहे जे पायीवारी करतात किंवा पायी जे चालत जातात त्यांच्यासाठी. कारण की यांनी मला थोडीशी माहिती दिली, कारण की हे ना 3 वेळेस पायी गेलेले आहेत त्याच्यामुळे. आणि बघू शकता तुम्ही इथून आहे ना छानपैकी पायऱ्या वगैरे आहेत, म्हणजे आपण चालत जाऊ शकतोय. तर बघू शकता तुम्ही. आणि आता याच्यानंतर आहे हे सप्तगिरी चेक पॉईंट. आणि आता इथून आहे ना म्हणजे आपलं आहे ना सगळं चेकिंग होतं, म्हणजे आपण ज्या गाडीमध्ये बसलेलो आहे त्या गाडीची पण चेकिंग होते आणि आपल्याकडे जेवढं सामान आहे त्या सगळ्या सामानाची इथं चेकिंग होते. कारण की ना आता आमच्याकडे थोडंफार कमी सामान होतं, कारण की आम्ही खालीच हॉटेल केलेलं होतं, त्याच्यामुळे मग आमच्याकडे काही सामान एवढं नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला इथे कमी वेळ लागला. ज्यांच्याकडे सामान जर असलं ना त्यांना पूर्णपणे खाली उतरवतात गाडीच्या खाली, आणि पूर्णपणे सामानाची पण चेकिंग होते आणि आपली स्वतःची पण चेकिंग होते आणि गाडीची पण चेकिंग होते. तर सगळ्यात <coughs> सॉरी, तर सगळ्यात जास्त आहे ना इथं चेकिंग होते आणि इथं वेळ सगळ्यात जास्त आपला जातो. तर माझं एवढंच इथं सांगणं आहे की जर तुम्हाला आहे ना जर वरती जर तुम्ही राहायला जर जात असले तर इथं थोडाफार वेळ जाणार, म्हणजे तुमच्या सामानाची वगैरे चेकिंग होणार. जर तुम्ही खाली जर राहत असले ना तर कमीत कमी सामान वरती घेऊन जा, कारण की पूर्णपणे चेकिंग होते. तर ही मला तुम्हाला माहिती द्यायची होती. आणि हे ना खरं पण आहे, म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने ना हे एक प्रकारे चांगलं पण आहे. म्हणजे ना ज्या गोष्टीने ना वरती घाण होईल अशा गोष्टी इथं अलाउड नाही केलेल्या आहे. म्हणजेच आपलं पाण्याची जे प्लॅस्टिकची बॉटल म्हणा, लेदर म्हणा, म्हणजेच गुटखा व म्हणजे ज्या पिशव्या येतात त्या प्लॅस्टिकच्या, त्या अशा गोष्टी ना इथं बॅन केलेल्या आहेत. म्हणजे वरती ना घाण होऊ नये ह्या दृष्टीनेच. खरं सांगते, इतकं स्वच्छ आणि इतकं छान आहे इथलं, तुम्ही बघू शकता. आता मी तुमच्याबरोबर पुढे म्हणजे शेअर करणारच आहे. आणि त्यांच्या अशा बसेस पण आहे आणि त्या फ्री आहे, म्हणजे खालून ते वरती आपल्याला नेत असतात. आणि इथं रूम पण आहे ना खूप छान आणि खूप स्वच्छ आहेत, इथे पण तुम्ही राहू शकतात. आणि इथले जे म्हणजे रूमचे भाडं म्हणजे जे आहे ते खूप कमी किमतीमध्ये इथं आपल्याला रूम भेटतात. तर मी आता तुमच्याबरोबर शेअर करतेच पुढे. तर इथे पण आम्ही एकदा दोनदा राहिलेलो आहोत इथल्या रूममध्ये. इथं म्हणजे खरंच खूप स्वच्छ आणि छान आहे इथल्या रूम. गरम पाणी पण भेटतं आणि 24 तास इथं पाणी पण असतं. आणि स्वच्छता म्हणाल तर खरंच खूप छान आहे. आणि पार्किंग पण तुम्ही बघू शकतात, व्यवस्थित आणि छान अशी पार्किंग पण आहे वरती. तर बघू शकता तुम्ही.
तर आता इथून आहे ना आम्ही ना गाडी पार्क करून आहे ना दर्शनाला जाणार आहोत. तर आता मोबाईल ते सगळं गाडीमध्येच ठेवणार आहे. तर आता याच्यानंतर काही शूट म्हणजे तिकडं शूट करणं करता येणारच नाही आहे. बऱ्यापैकी आता तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. तर आता याच्यानंतर पण आहे ना दर्शन ते झाल्यानंतर थोडंफार इथं फिरू, मग ती पण माहिती मी तुम्हाला देईलच. <laughs> तर चला आता मोबाईल ठेवून देते आणि छानपैकी असं दर्शन घेते. चला.
तर आता आमचं इथं दर्शन झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आहे ना मंदिराचं म्हणजे बाहेरचं आहे, तर इथं मंदिराचा परिसर कसा आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते आहे. आणि इथं आहे ना कापूर आणि म्हणजे दिवा ते लावू शकतोय आपण, अगरबत्ती लावू शकतोय, नारळ इथे फोडू शकतोय. तर ही पण इथं सुविधा करून दिलेली आहे. आणि हे जे मी तुम्हाला आता दाखवलं ना, हे मंदिरच्या बाहेरचा परिसर आहे. तिथं आतमध्ये तर आहे ना फोन किंवा असं काहीच अलाउड नाहीच आहे. तर मग बाहेर आल्यानंतर मग पहिले मोबाईल घेतला मी, म्हणजे पायी आम्ही खूप वेळ चालत गेलो गाडी जिथं पार्किंग होती तिथं. आणि मग त्याच्यानंतर मोबाईल आणि ते आणला. परत आम्ही इथं मंदिराच्या परिसरमध्ये आलो, कारण की मला तुमच्याबरोबर हे सगळं शेअर करायचं होतं, थोडीफार तुम्हाला माहिती द्यायची होती. बघू शकता गर्दी भरपूर आहे आणि तेच हे सांगायचं होतं मला तुम्हाला. भरपूर अशी थकलेलो आहोत आम्ही, पुढे मी तुम्हाला सांगतेच का ते.
काय ना दर्शन झालंय आणि बघू शकतो तुम्ही. ॲक्च्युली ना म्हणजे मगाशीच झालं, आम्ही प्रसाद आणि त्याच्यासाठी वेळ गेला आणि दर्शनाला पण खरं सांगतो खूप म्हणजे खूप वेळ गेला. आणि सकाळचं 10 वाजता लागलो होतो आणि आम्हाला किती वाजले? 3, नाही नाही 3, हो ना 3 वाजले आम्हाला माहिती का दर्शनाला. आणि त्याच्यानंतर मग ते लाडू घेण्यासाठी तिथं वेळ गेला, बराचसा असा वेळ गेला हा ना फिरण्यात आणि त्याच्यात. तर आता इथं थोड्या वेळ बसलोय आम्ही, तुमच्याबरोबर शेअर पण केलं मी आता. आणि इथं पाठीमागे पण मी तुम्हाला दाखवते, इथं आहे ना कापूर अगरबत्ती ते जाळतात आणि नारळ पण फोडतात. तर असं, तर आता आम्ही ना उलट आम्हाला आहे ना अजून एक मंदिर करायचं होतं कालहस्ती म्हणून, तर त्याचं पण दर्शन घ्यायचं होतं, पण आता ते शक्य नाही आहे कारण की आमची ट्रेन पण आहे त्याच्यामुळे. तर चला मग आता याच्या पुढे काय आहे ते तुमच्यावर शेअर करते मी. काय झालं म्हणजे सामान घेऊन गेलो का दिसतो
तर आता आम्ही थोडीफार आहे ना इथे शॉपिंग केली आणि त्याच्यानंतर मग इथे थोडंफार फोटो आणि ते काढले. फोटो काय एवढे काढले नाही कारण की खूप थकलेलो होतो आम्ही आणि थोडेफार काढले, म्हणजे जे कॅमेरा घेऊन उभे असतात बघा त्यांच्याकडनं मग 1-2 फोटोज काढले आम्ही आणि स्वतः आम्ही थोडेफार मोबाईलमध्ये पण काढले. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही निघालो खाली जाण्यासाठी. तर त्यात मग नंतर इथले जे ड्रायव्हर आहेत ते म्हटले इथं जाताना खूप छान असं हनुमानाचं मंदिर पण आहे, तर मग ते जाता जाता आम्ही बघणार आहोत, तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर चला मग. आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता किती सुंदर आणि किती छान आहे हा निसर्ग.
ना खाली आलोय आणि खूप असं उशीर झाला. किती वाजले तुझं? आणि मला इतकं चक्कर यायला लागल्या आता खरं, कारण की 6:30 झाले. उपास सोडायचा आहे. म्हणजे तसं मी तिथे ना प्रसाद खाल्ला होता, पण तरी पण खरंच इतका इतका म्हणजे प्रचंड वेळ गेलेला आहे दर्शनामध्ये. त्याच्यामुळे सगळं पुढचं प्लॅनिंग आहे ना आमचं, सगळं हे झालं. ठीक आहे, आता आता मी जेवण करतो आणि मग आता बघूया याच्या पुढे ट्रेन पण टायमिंगवर आहे का नाही ते पण नाही माहिती आहे. तर इथे जेवण झाल्यानंतर आता आम्ही हॉटेलवर जाणार, लगेच घेणार आणि लगेच आहे ना आम्ही रेल्वे स्टेशनवर जाणार आहे, कारण की मग आहे ना तिथं बघूया आता रेल्वेचा टायमिंग म्हणजे तोच आहे का थोडंसं लेट वगैरे आहे काय माहिती नाही अजून, कारण की जेव्हा आम्ही येत येत होतो तेव्हा तर अर्धा तास लेट झाले होते, तुम्हाला सांगितलंच मी. तर आता बघूया. दर्शन इतकं भारी झालं, दर्शन खूप छान झालं, पण आहे ना तिथं जे रांगेमध्ये ते बसून ठेवतात ना विनाकारण. आम्ही जेव्हा गेलो ना काही म्हणजे काहीच गर्दी नव्हती, इतकी गर्दी त्यांनी वाढवून दिली.
आरामात झालं असतं आपलं.
हो ना, खूप आरामात झालं आमचं ना. माझ्या मते मी खरं सांगते, 1च्या आत आमचं दर्शन झालं असतं. माझ्या मते 12 वाजताच झालं असतं. आम्हाला 11:30 वाजता यायला लावलं, आम्ही तिथे बाहेरच थांबलो. त्याच्यानंतर 11:30 नंतर म्हणजे 11:30 पण नाही, 12 वाजवले त्यांनी, 11:45 वाजता मग आतमध्ये घेतलं. त्याच्या पुढे मग बापरे प्रचंड वेळ आणि खूप असं आहे ना, मग नंतर खूप अशी गर्दी झाली आणि मग ते नाही खरं.
त्यांनी मुद्दाम
ठीक आहे, चला बघूया आता याच्या पुढे काय. आता पहिले खाऊन घेते आणि मग बोल.
लवंगाला वापरतात.
हो ना, इथं गोड असं काही देत नाही, फक्त शिराच देतात. बापरे, राईस आहे का काय आहे?
तर आता आम्ही पोचलो आहोत रेल्वे स्टेशनवर आणि आमची रेल्वे पण लागलेली होती, म्हणजे प्लॅटफॉर्मवर लागलेली होती आणि आम्ही बसलेलो होतो. मग यांना तिघांना पण आतमध्ये बसवलं आम्ही. आणि मग हे मला म्हटले, म्हणजे मला क्लिप घ्यायच्या होत्या बाहेरच्या एक दोन, कारण की मी काहीच तुमच्यावर म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं मला. तर मग हे म्हटले चल मी तुला सांगतो कोणत्या घ्यायचं आहे काय घ्यायचं आहे क्लिप, तर मला ते सांगत होते. तर मग मी त्यानुसार घेत होती. म्हणजे मला ह्या ह्या जी आहे ही ट्रिपमध्ये भरपूर यांनी अशी माहिती दिली आहे आणि ती तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे, कारण की ना हे दरवर्षी ना बालाजीला येत असतात, त्याच्यामुळे त्यांना भरपूर अशी माहिती आहे.
ए सर आदू सावकाश.
हा ये. आता पकडणारच नाही.
Okay, bye.
ते हळू त्यांना लात लागेल.
तुझी का पकड त्याला.
आणि आता ही बघू शकता या तिघांची मस्ती.
3, 2 and 1.
तर आता आमची तिरुपतीची जी जर्नी होती ती आता कोल्हापूरमध्ये येऊन थांबलेली आहे. तर आता आम्ही कोल्हापूरमध्ये आलेलो आहोत. तर आता याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला उद्या येईल. तर कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की सांगा आणि माहिती पण कशी वाटली नक्की सांगा. काही जर वाटलं असेल तुम्हाला, म्हणजे तुम्हाला काही जर विचारायचं असलं तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. काही चुकलं असेल तर ते पण मला कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.